नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा तालुक्यात जे वाय पाटील अकॅडमीच्या प्रयत्नाने प्रथमच कबड्डी व कुस्तीसाठी मॅचचा वापर. वाडा तालुका हा कबड्डी व कुस्तीसाठी प्रसिद्ध आहे. अनेक वर्षाची परंपरा तो जोपासत आहे. अनेक कबड्डी व कुस्ती खेळाडूंनी वाडा तालुक्याचे नाव राज्यस्तरीय, नॅशनल व इंटरनॅशनल स्तरावर पुढे नेले आहे. परंतु सध्याच्या काळात मातीवरचा खेळ न राहता प्रो कबड्डीमुळे मॅटवर आला आहे व वाडा तालुक्यासारख्या दुर्गम भागातून खेळाडूंना पुढे जाण्यासाठी प्रथमच जे वाय पाटील अकॅडमी बिलावलीच्या प्रयत्नाने नीलम शेख मुंबई यांच्याकडून कबड्डी व कुस्तीसाठी विनामूल्य मॅट उपलब्ध करून दिली आहे. वाडा तालुक्यातील तळागाळातील खेळाडूंना या मॅचचा वापर करून पुढील काळात आपले नाव उंच करतील अशी आशा, अपेक्षा जे वाय पाटील अकॅडमी बिलावलीकडून व्यक्त करण्यात येत आहे व ही मॅट वापरासाठी विनामूल्य असल्याने जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावा अशी आशा जे वाय पाटील अकॅडमी बिलावलीकडून व्यक्त करण्यात आली आहे. IndiaNews28 वाडा प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.
IndiaNews28मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आहेत वाडा तालुक्यातील बिलावली येथील JY क्रीडा अकॅडमी आणि येथील अकॅडमीने, JY क्रीडा अकॅडमीने विद्यार्थ्यांच्या खेळासाठी प्रथमच वाडा तालुक्यामध्ये मॅट याचा वापर केलेला आहे. कबड्डी आणि कुस्ती खेळासाठी ग्रामीण भागातल्या मुलांचा विकास होण्यासाठी JY क्रीडा अकॅडमी बिलावली यांनी मॅट ह्या खरेदी केलेल्या आहेत आणि या संदर्भातील येथील संचालक जे आहेत त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. बोलू नका आता एक. पण वाडा तालुक्यामध्ये प्रथमच कबड्डी आणि कुस्तीसाठी मॅटचा तुम्ही वापर करणार आहेत, याच्यापासून गरीब विद्यार्थ्यांसाठी फायदा होणार आहे, तर तुमचं काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. या ठिकाणी JY Patil sports अकॅडमीचे अनेक वर्षापासूनचे प्रयत्न आहेत की ते खेळाडूंसाठी एक प्लॅटफॉर्म चांगल्या पद्धतीचं तयार करण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. या अकॅडमीमध्ये अनेक खेळांचा समूह आहे. जवळपास 10 खेळांचा तर निश्चितच म्हणू शकतो आपण, ज्याच्यामध्ये रायफल शूटिंग, आर्चरी, कुस्ती, कबड्डी, त्यानंतर बॅडमिंटन, बॉक्सिंग, त्यानंतर आपले मैदानी खेळ, या सर्वांचं प्रशिक्षण इथे घेतलं जातं, दिलं जातं. एक एक दिवस म्हणजे साधारणतः 8 ते 10 महिन्यापूर्वी एक मुंबईहून फॅमिली या रस्त्याने प्रवास करत होती, नीलम शेख मॅम व त्यांची संपूर्ण फॅमिली जाताना इकडे मुलांना त्यांनी खेळताना पाहिलं.
त्यांनी खेळताना पाहिल्यानंतर त्या उतरल्या, अकॅडमीमध्ये आल्या आणि त्यांनी विचारणा केली की या ठिकाणी हे कसलं प्रशिक्षण चालू आहे किंवा मुलं इथे काय करतायत. मग त्यांना या अकॅडमीचं जे कार्य आहे, या अकॅडमीमध्ये होणाऱ्या स्पर्धा, त्याच्यानंतर प्रॅक्टिस, या सर्वांचं त्यांना मी एक माहिती दिली. त्या माहितीवर त्या अक्षरशः प्रभावित झाले आणि त्यांनी आम्हाला एक सूचना केली की मुलांच्या पुढील विकासासाठी किंवा पुढील त्यांचा चांगल्या पद्धतीने सराव व्हावा, त्यांना एक प्रोत्साहन मिळावं म्हणून ICICI फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला ह्या मॅट मिळवून देण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले. त्याचबरोबर ICICI फाउंडेशनचे हेड माननीय श्री गुरचरण सर यांनी खूप प्रयत्न घेतले आणि आज आपण इथे पाहू शकता की कबड्डी आणि कुस्तीच्या जवळपास 8 लाख रुपये खर्च करून ह्या मॅट इथे उपलब्ध झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे आज इथे स्पर्धेच्या निमित्त स्पर्धेचा दुसरा दिवस आहे. ग्रामीण भागातील मुलांच्या कबड्डीच्या विकासासाठी इथे छोट्याशा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, पण आज त्यांना या मॅटवर खेळायला मिळतंय हे निश्चितच त्यांच्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट असेल. आणि यापुढेही जे वाय पाटील स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये अक्षरशः कुठलाही एक रुपया न घेता मुलांच्या स्पर्धा किंवा मुलांचा सराव हा त्यांच्यासाठी अगदी विनामूल्य यापुढेही होत राहील. आणि कबड्डी, कुस्ती ह्या मैदानी व मर्दानी खेळांचा विकास वाडा तालुक्यातून, या पंचक्रोशीतून, या पालघर जिल्ह्यातून पुढे राज्य व राष्ट्रापर्यंत कसा जाईल यासाठी जे वाय पाटील स्पोर्ट्स अकॅडमी नेहमी सज्ज असेल.
धन्यवाद सर. यांनी तुमच्यासाठी कबड्डी आणि कुस्तीच्या खेळासाठी जी मॅटची व्यवस्था केलेली आहे प्रथमच, तर तुम्ही काय सांगाल?
आम्ही या बिलावली गावात सरांकडे 4 वर्षापासून कबड्डी खेळत आलो आहे, प्रॅक्टिस करत आलो आहे. मातीच्या मैदानावरती आम्ही प्रॅक्टिस करत आलो आहे. तर यावर्षी जे वाय पाटील अकॅडमीने आमच्यासाठी कोणतेही पैसे न घेऊन मॅटची व्यवस्था केलेली आहे, तर त्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहेत त्यांचे. धन्यवाद सर. यापुढेही आम्ही सरांची अकॅडमी पुढे नेत जाऊ आणि नाव करत जाऊ सरांचा. Thank you.
Okay. आता.